Swami_Aai Premium Art चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, दसरा विजयाचा आणि आनंदाचा सण. पण दसरा येण्यापूर्वीच जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात एक खूप मोठी गोड बातमी मिळाली तर? आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक अद्भुत दिव्य सामना, डिवाइन चॅलेंज, तुमच्या भाग्याचा सामना. स्क्रीनवर लक्ष द्या. आपल्यासमोर आहेत धनसमृद्धीची देवी माता लक्ष्मी आणि संपत्तीचे रक्षक देवता कुबेर. तुम्हाला फक्त एका देवाला निवडायचं आहे. तुमची एक निवड दसऱ्यापूर्वी तुमच्या आयुष्यात मोठा आनंद घेऊन येईल. शांतपणे विचार करा. तुम्हाला कोणाची उपस्थिती अधिक जाणवतीये? माता लक्ष्मी डावीकडील की देवता कुबेर उजवीकडील? तुमची निवड करा. कोणतीही शंका न ठेवता फक्त एका देवाला निवडा. एक, जर तुम्ही माता लक्ष्मी निवडले असेल तर तुमचं अभिनंदन. लक्ष्मी मातेची निवड म्हणजे तुमच्या जीवनात मोठी आर्थिक प्रगती होणार आहे. दसऱ्यापूर्वी तुम्हाला नोकरी, व्यवसायात यश, पदोन्नती किंवा अडलेल्या कामात मोठी सफलता नक्की मिळेल. तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढेल. कमेंटमध्ये श्री श्री नक्की लिहा. दो, जर तुम्ही देवता कुबेर निवडले असेल तर तुमचं खूप अभिनंदन. कुबेर देवांची निवड म्हणजे तुमच्या धनसंपत्तीच्या समस्या आता दूर होणार आहेत. दसऱ्यापूर्वी तुम्हाला अचानक धनलाभ, गुंतवणुकीतून मोठा फायदा किंवा कर्जातून मुक्ती मिळेल. समृद्धीचे नवीन मार्ग तुमच्यासाठी उघडणार आहेत. कमेंटमध्ये कुबेर कुबेर नक्की लिहा. मित्रांनो, फक्त विश्वास ठेवा. तुमच्या निवडीनुसार तुमची देवता तुम्हाला दसऱ्यापूर्वी नक्कीच आनंद वार्ता देईल. तुम्ही कोणत्या महान देवतेला निवडले आहे? माता लक्ष्मी, देवता कुबेर? कमेंटमध्ये लगेच सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.